नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थ हा काव्याशी नाराज असतो, त्यामुळे तो काव्यासोबत बोलत नसतो. पार्थचं शांत राहणं काव्याला काही पटत नसतं, त्यामुळे काव्या पार्थ जवळ येऊन म्हणते की काय झालंय तुम्हाला, तुमचं असं शांत बसणं आता मला ना त्रास देऊ लागले बरं का. पार्थ काव्याला म्हणतो, आपण काही बोललं आणि समोरच्यासाठी खूप काही केलं तर आपली किंमत राहत नाही, हे कळलंय मला आता. पार्थ दुखावला गेलेला असतो आणि त्यामुळे आता तो काव्यावरती नाराज असतो. पार्थच्या बोलण्यावरती काव्य म्हणते, असं आई म्हणाले का? तेव्हा पार्थ म्हणतो की नाही, हे मी स्वतः म्हणतोय, आज मला माझी किंमत कळाली, आता काही केल्याने पार्थची काही नाराजगी दूर होत नाहीये. हे बघून काव्या विक्रमला म्हणते की माझी एक मैत्रीण आहे आणि तिचा एक मित्र आहे जो तिच्यासोबत बोलतच नाहीये, तर त्या मैत्रिणीने अशा परिस्थितीत काय करायला पाहिजे? तेव्हा ही परिस्थिती समजून घेऊन आता विक्रम काव्याला उत्तर देतो आणि आता चांगुलपणाने वागण्याची सगळी जबाबदारी त्या मुलीवर आहे, तिने आपला इगो बाजूला ठेवून त्याच्यासोबत बोललं पाहिजे. विक्रमच्या या सल्ल्यामुळे काव्याला आता पार्थ सोबत बोलायचं ती ठरवते. तिकडे जीवा हा नंदिनीशी भरभरून बोलत असतो आणि शेवटी नंदिनी जीवाला म्हणते की आपलं लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच आज तुम्ही इतकं माझ्याशी भरभरून बोललाय, मला खूप चांगलं वाटलं. तर अशा प्रकारे काव्या व पार्थ आणि नंदिनी व जीवा या दोन्ही जोडप्यांमध्ये हळूहळू आपल्याला संवाद होताना दिसत आहे. या संवाद रूपांतर या संवादाचं रूपांतर मैत्रीमध्ये आणि नंतर प्रेमामध्ये कधी होईल हे बघायला आपल्याला खूप दिवस जाणार आहे, पण हे पाहण्यासाठी सगळेजण खूप उत्सुक आहेत. तर आता या मालिकेचा नवीन प्रोमो देखील समोर आलाय, त्यामध्ये पाहायला मिळतंय की पार्थ हा काव्याला कॉलेजमध्ये सोडायला आलेला असतो. तेव्हा दोघे बाकावरती बसलेले असतात. काव्या पार्थला म्हणत असते, एकदा की मी मैत्री केली तर मी ती निभावल्याशिवाय राहत नाही. हे ऐकून पार्थ लगेच रंजक अंदाजामध्ये काव्याला म्हणतो की ठीक आहे बालिके, तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही मैत्रीचा हात पुढे करा, आम्ही आमचे प्रयत्न तोपर्यंत चालूच ठेवू. पार्थचं हे बोलणं ऐकून काव्याला हसू येतं. काव्याला हसलेलं पाहून पार्थ तिला म्हणतो, बघा आता किती छान दिसताय तुम्ही, नाहीतर एरवी अं फिसकारलेल्या मांजरीसारख्या दिसता. पार्थ आपल्याला मांजर बोलला हे ऐकून काव्या लगेच पार्थला म्हणते, तुम्ही सुद्धा देशमुखांचा बोक्काच आहात. पार्थ म्हणतो, मी आणि बोक्का? काव्या म्हणते की हो, आर्किटेक्ट बोक्का तुम्ही. आर्किटेक्ट बोक्का काव्या म्हणल्यामुळे पार्थला हसू आवरत नाही आणि दोघे सुद्धा आता हसू लागतात. तर अशा प्रकारे आता या दोघांमध्ये जे आहे ते जवळीक पाहायला मिळते. तर आता जीवा आणि नंदिनीमध्ये देखील जवळीक होताना दिसते. तर आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का हो, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.